अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे *DBC.Live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
खेडूत शिक्षण संस्थेच्या निवडणुकीला स्थगिती. चंदगड येथील खेडूत शिक्षण मंडळाच्या सुरू असलेल्या निवडणूक कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती देऊन निवडणूक कार्यक्रम सध्या आहे त्या परिस्थितीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे निवडणूक ठरल्याप्रमाणे होणार की नाही याची संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. खेडूत शिक्षण मंडळाच्या निवडणुकीला स्थगिती मिळावी यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली होती. त्यावर आज सुनावणी झाली. उमेदवारी अर्ज दाखल झालेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. उच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय येईतोपर्यंत निवडणूक ज्या टप्प्यावर आहे त्या टप्प्यावर निवडणूक कार्यक्रम तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्याचा आदेश न्यायालयाने दिला. न्यायालयाच्या अंतिम निवाड्यानंतर निवडणुकीची थांबलेली प्रक्रिया पुढे चालू राहील असा आदेशही देण्यात आला आहे. कोवाड येथील 4 जानेवारी रोजी राष्ट्रीयीकृत बँकेच्या एटीएम सेंटरमधील मशीन फोडून 18,77,300 रुपये लुटणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने बुधवारी पालघर जिल्ह्यातून अटक केली. चोरीतील रक्कम आपल्या साथीदाराकडे देऊन ते पालघर जिल्ह्यातील मनोर येथे लपले होते. यातील रक्कम घेऊन पळालेल्या त्यांच्या साथीदारांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. लुटीच्या घटनेनंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण व चंदगड पोलिसांचे पथक संशयिताच्या मागावर होते. पोलिसांना सापडलेल्या कारमधील कागदपत्रावरून कार मालकाचा शोध घेतला असता त्यांच्याकडून कार घेऊन गेलेल्या चौघांची नावे मिळाली. चोरी करून पळालेले चौघे पालघर जिल्ह्यातील मनोरला राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तस्लीम खान वय 20 वर्ष, अली शेख जमालो खान वय 29 वर्ष, तालीम पप्पू खान वय 28 वर्ष व अकरम शाबू खान वय 25 वर्ष, चौघेही राहणार सामादिक, तालुका पहाडी, जिल्हा भरतपूर, राजस्थान येथील अशी अटक केलेल्या संशयितांची नावे असून लुटीतील रक्कम घेऊन जाणाऱ्या सलीम खान, इस्रायल व अकबर यांचा पोलिसांना शोध सुरू आहे. या टोळीतील सलीम खान हा चंदगड परिसरात जेसीबी ऑपरेटर म्हणून काम करत होता.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, *DBC.Live न्यूज करिता. पाहत रहा *DBC.Live news.